मी हिंगोलीतून आलो. संतोष सुरेश डोंपे. मला बाळाशी पायाबद्दल माहिती भेटली आणि एक लेप झाला माझा, तर मला काही बराच फरक पडला. दुसरा लेपला आणि काही चोळलं, काही वाटण दुखलं काही नाही माझं. असं <clears throat> असं दोन तीन करायचं आहे. असं याच्या मला फरक पडला. काकामुळं असं आलो. वडील आज तुळा गेली, त्याला बी फरक पडलेला आहे. आज दवाखाना दाखवून, एक्सरे काढून तीन तीन काढले, काही फायदा झाला नाही. मग 2-4 हजार इकडे घाल, तिकडे घाल घालू, आम्हाला ही वाट कळाली म्हणून आम्ही इकडे आलो. आणि आई वडील आम्ही सोबत असल्यामुळं आम्हाला दुसऱ्या याच्या बारीक फरक पडला.
ट्रॅक्टरचा थोडा मार लागला होता घुटण्याला. ते मालिश केल्याबद्दल पुरासोबत आलो मी माझ्या. मला घुटण्याला आराम पडलेले आहेत. मला चांगलं वाटलं. पुन्हा डबल आलो मी याच्यासोबत. मला खूप चांगलं झालं माझं.
आणि अशी काही काका पैसे बी घेतले नाही, फ्री मालिश केल्याबद्दल मी काकाचे आभारी आहे. नाही तर लोकांकडून 300-400 घेतले, आमच्याकडून फ्री गरीब असं म्हणून काम करून दिलं आमच्याकडून त्यांनी दूर आल्या म्हणून.